आणि मोना आजी छकुली इकडं बसलेले आहेत. आणि हा काढलेला आहे राडा, म्हणजे हा पसारा आहे बरं ह्या नऊ दहा लोकांचा. किती पिशव्या आणि किती पसारा आहे. आणि ह्या पसाऱ्यामध्ये आता फक्त किती कामाचे कपडे आहेत आणि किती बिना कामाचे कपडे आहेत मंगल मावशी?
एवढेच बिना कामाचे कपडे
हा, केवढे?
एवढे.
ही सगळ्या पिशव्या ज्या आहेत हे सगळे लागणार आहे का तुम्हाला?
नाही ना, आपले दोन
अख्ख्या घरामध्ये कपडे आहेत सगळीकडे,
दोन हे फाट.
तर सगळे आणले बाबा तिथं माये कपडे तिथं काढे बघा
कुठंच कपडा नाही असं नाही. मी सगळ्यांचे कपडे चेक करणार आहे आणि जे लागणार आहे ना तेच ठेवणार आहे आणि सगळं बाकीचं मी देणार आहे फेकून.
सगळे नवे कपडे
काय अक्का, काय केलं इथं गोळा कशाला केलं हे एवढं?
हो,
हा,
हे हे आणि आहे आणि
आणि ताईचे हा काहीतरी आहे का सांगा ह्याच्यामध्ये? नुसते फेकून द्यायचे कपडे, खाली कोणी आणलं ते उचलून वरी आणायचं.
काहीच नाही. ते कोण द्यायच्या कामाचं नाही.
मोनाची पिशवी कुठे? मोनाजीची. हा, मोनाजी हुशार आहे सगळ्यांपेक्षा जास्त.
घासून दे ना
एकच आहे पिशवी, चार बुक हे आणि चादर आहे माझं बस.
कपडे बी त्याच्यात आहेत, पांघरायचं बी त्याच्यात आहे,
कपडे याच्या खाली आहेत आणि वर काढले का मग माझे कपडे गाऊन बिऊन त्याच्यातच आहे. आपले चार
सगळं छान ठेवले मोनाजीनी, मस्त ठेवलेत कपडे. तीस हा पसाराच नाही, हा पसारा आहे आता.
पसाराच नाही माझा काही.
हा पसारा एवढा काढला इकडचा. हे कुणाचे पर्स?
हे छकुली यायची, छकुली यायची.
हा, ही छकुलीची पिशवी आणि ही तुझी पिशवी.
हा, ही माझी.
बर, पर्स ते मला आता रोज घालायचे कपडे आणि न घालायचे कपडे मला दाखवायचे तुम्ही सगळ्यांनी.
काय
हे मग काय
हा, हे काय आहे?
फाईल माझी ही याची
कशाची फाईल आहे ही?
दवाखाने.
हॉस्पिटलची.
पाठवून दे.
ओ बाई, हे दाखव एक्सरा कसं उई, पायाचं आहे का कसला हातात एक हात बारीक
आणि हात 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 हात
ही
आणि
सुजमत फाईल.
तशीच राहू दे फाईल, राहू दे, ठेव ती फाईल मध्ये सगळं.
एक हात धर धर धर. हे बाई, सगळं व्यवस्थित.
चष्मा वगैरे तुझा एका चांगल्या पिशवीमध्ये ठेवा. पिशवीमध्ये छत्री निघालेली आहे, तर वरी काढली आणि ताईंनी म्हटलं की ताई तुम्हाला धरा आई वापरायला.
हा, आणि तिची
आणि हे आणि ताईची पिशवी आहे. व्यवस्थित कपडे भरायचे, न लागत नाहीत ते कपडे नाही घ्यायचे काय पण. हा पसारा काढलेला आहे आणि या पसारामध्ये जे लागत नाही तर ते कपडे सगळे फेकून द्यायचे. हा, म्हणजे लागते ते ठेवायचे.
ते ठेवायची.
हा ठेवा. आणि ताई गडी घालून व्यवस्थित ठेवा कपडे. एवढेच आहेत ना तुमचे? हा चला, आता हे पिशवी कुणाची आहे?
काय ते एक थैली एक राहील अजून तिची.
अजून एक थैली आणि ताईची.
हा, अजून एक आहे आणि ही बघ.
नाही, माझे नाही ते मृदुला.
कुणाचं आहे हे?
मृदुला आहे खरे, मृदुलाचे
हे खाल्ले कपडे
हा
ड्रेस आहेत.
हे खाल्ली जाऊन
बर, घाला आणि ताई तुमचे कपडे पिशवीत.
घाला पिशवी.
हा
पुण्या
पतीचा फोटो आहे.
हे
तुमच्या खात्यावर नेऊन गडी घाला
हा हा, होय होय.
तिथे घड्या करा तिथे जाऊन जा.
ते फोटो. हा, आणि सगळे व्यवस्थित घड्या घालून तुमच्या पिशवीमध्ये भरून व्यवस्थित ठेवा.
व्यवस्थित गड्या घाला.
पतीचं आणि
हा,
हे कोणाची?
कुठे गेलं? एकच होत.
हम्म, इकडं पडलंय आणि ताई
हा या.
सुशीला मावशी,
ते द्या मला, मी पाण्यामध्ये सोडून देईल. आणि ताई पडलं, परत पडलं.
सुशील मावशी,
सुशीला मावशी,
फोटो आहे त्यांच्या नवरा. हे कुणाचे आहेत?
सुशील मावशी.
सुशीला मावशी.
पिशवी नाहीये का सुशीला मावशीला एवढी?
नाही ना, तेवढीच तुम्हाला पिशवी.
सुशीला मावशी किती फाटले ती पिशवी, किती दैन आले त्या पिशवीला.
हाय. फाटली जाते बघ.
साबण.
तेवढी कपडे
फेकून द्या ती पिशवी. हे कुणाचं आहे?
आई साडी नको मला.
हे खाल्ली जंपर.
का बरं नको तुला साडी?
राहू दे, राहू दे. नेसत मी साडी.
नाही नेसत साडी. बरं ठेव.
हे खाल्ले खाल्ले जंपर ती ना माझी.
हे तुमचं आहे ना? मग खालचे जम्पर आहे
सगळे जम्पर आहेत का?
हा.
हा हा.
बरं ठीक आहे. हा
आणि त्यात मला दोन चार येत नव्हते ना, मी त्यात ठेवून दिले.
हा
म्हटलं खाली कोणाला देतात ते जंपर येत नाही.
बर बर.
आव मंगल मावशीला आवडत, मला बी आवडत.
हा हा
आणि दोन जंपर चांगले होते ना, यांना देऊन टाकले. येत नाही मला ते, त्यांना येते ते त्यांना देऊन टाकले.
हम्म हा
खाला पाहिजे
कलावतीला राहू दे ती साडी कलावती.
हम्म हम्म.
ते वाचायला आधीच.
हे वत्सल आजीची पिशवी आहे.
हा
हम्म, बघू आता वत्सल आजीने काय काय भरले पिशवीमध्ये. वत्सल आजीला बोलवा, नाही तर त्यांच्या पिशवीला म्हणतील माझ्या पिशवीला कोणी हात कशाला लावलं.
असं आहे.
हा बरोबर ना? कुणाच्या पिशवीला हात नाही लावायचा. वत्सल आजीला बोलवा. मंगल मावशी, वत्सला मावशीला बोलव ना.
वचनाबाईला बोलवा.
मला सांगितलं मला तुम्ही तुमच्या चहा त्या दिवशी मी सगळं आवरलं होतं
बघा मग त्याने सांगून गेलं ते.
हम्म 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 हम्म.
कपाटात, पेपर बिपर टाकले, सगळे व्यवस्थित आवरून ठेवलं.
आतापर्यंत हा राडा काढलाय आणि पुस्तकं आहेत दिलेले इकडं काढते. आम्मा वगैरे इकडं बसले भामा, आणि आम्मा थोडी तापली होती आमची. आम्मा नेहमी तापते. हा, आणि त्या ताईला म्हणलं जरा पेपर व्यवस्थित करून ठेवा, रोज आलेले रद्दीवाला आला तर त्याला देता येईल आपल्याला. आणि बरंचसं सामान घाण काढले. ही न लागणारी कपडे आहेत, खराब कपडे एवढी होती. बेडशीट पण जरा खराब झाली होती आणि ही पण खराब झाले इथलं. काय चाललंय सुशीला मावशी?
काय नाही थांब बसला आवाज आवाज
आवरलं का? केसावून हात फिरव जरा, झोपीतून उठले तर तसंच आहे ते. तर आता इकडं बेडशीट बदलून घेतले सगळीकडे.
आवाज.
कसं वाटतंय मंगल मावशी?
छान वाटतं.
छान वाटतंय ना? तर इकडं पण खूप घाण होती. आज सकाळपासून हेच काम करते एक वाजल्यापासून. आणि जरा मध्ये बाहेर जाऊन आले. आता ह्यांचं इकडं चहाचं वगैरे कपांचं वगैरे सगळं बघितलं. सगळी नवीन बेडशीट काढलेली आहेत मी, आणि जी खराब झाली होती ती सगळी बेडशीट फेकून दिलेत. आणि इथलं पण सगळं स्वच्छ केले, कडं कोपरे घाण ठेवतात लई. आणि काही लोक इकडं थांबलेत, बसलेत. पुस्तकं एकत्र करा म्हणलं जरा, व्यवस्थित पुस्तकं सगळी ठेवा. पेपर वगैरे कागद जिकडं तिकडं पडले होते. छकुलीला म्हणलं तू इथं बस थोडे वेळ. हा, आणि कलावती आजी इकडं आहे. इकडची पण रूम सगळं म्हणजे सगळं सगळं स्वच्छ केले. सगळ्यांचे बेडशीट बदलून घेतलेत, सगळ्या जाळ्या वगैरे काढून घेतल्यात आज. म्हणजे खूपच आज बाबा साडेचार वाजलेत तरी अजून काम आवरलेलं नाहीये. कारण मी बघितलं होतं सात आठ महिने झालं म्हणजे मी काहीच केलेलं नव्हतं वरचं. पण मी एकदा काढलं ना की मी सगळी घाण काढते एकदाच. आणि आत्ता सगळं काढले. इथं पण थोडं घासून घ्यायला पाहिजे, घाण झाले, शेवाळा आले तिकडं. आणि आता हे सगळे बसून इकडं पुस्तकांचं निवडानिवड चालू आहे.
हे आजचा निघालेला पसारा आहे. हे चादरी नाही आहेत, हे चादरी पांघरायच्या आहेत, छकुलीच्या बाजूला ठेवल्यात. छकुली घे तुझे कपडे. हे एवढं सगळं न लागणारे आहे. हे जे ब्लँकेट आहेत ते खूप दिवस टिकत नाहीयेत, खूप खराब दिसतात ते. एक दोन धुणं धुतलं की मग ते न हातरायसारखेच होतात. तर म्हणलं हे सगळे कपडे हळूहळू कुंभारला म्हणलं तिकडं खाली नेऊन टाका, आपण ह्याच्यावर पाणी तापवू, हाय का नाही? हा पाणी तापवायचं का मामा? हम्म. आणि आता झालं बघा माझं काम. काय आता हे सगळं व्यवस्थित निवडून द्या हा मला. काय आमच्या घरात पसारा निघतो, निघाला की काही खरं नाही आमचं. तर जरा उद्याच्याला आपल्याकडे पाहुणे आहेत, आणि पाहुणे आहेत म्हणून नाही, पण खूप दिवस झालं होतं मी केलं नव्हतं. खूप दिवस झालं मी म्हणजे घाण काढली नव्हती. मला पाच सहा महिन्याला म्हणजे सगळं आपण स्वतःहून क्लीन केलेलं आवडतं आणि मग ती मला टेन्शन राहत नाही. काय होतं, हे इकडं पिशवी टाक, तिकडं कपडा टाक, तिकडं काहीतरी आणून टाक, कागद टाक, असं करतात खाटाखाली इकडं तिकडं. ते आपण जरा केलं की आपल्याला बरं वाटतं. एवढा कचरा आहे बघा हा सगळा. हीच त्याला वरी ठेवलं होतं ह्यांनी, हे खोबऱ्याच्या तेलाच्या बाटल्या वगैरे हे भंगारला द्यायला ते पण काढले, तेवढेच त्याचे चार पाच रुपये येतील. आणि हे बाकीचं सगळं पुस्तकं नाही, पुस्तकं म्हणलं सगळी पुस्तकं एकसारखी करा, आपण एका ठिकाणी चांगलं करून ठेवू. मंगल मावशी तुला घे ना वाचायला पुस्तक घ्यायचं असेल तर एखादं छान बघून, तुला जे आवडेल ते घे. तुम्हाला कुठलं घ्यायचं आणि ताई? इंग्लिश घ्या ना मग, घ्या घ्या.
आहे घेते ना आहे.
आता छानपैकी चकाचक करून झालंय सगळं काम आणि विठ्ठल विठ्ठल करतायत. बरोबर सहा वाजले सकाळपासून आतापर्यंत. फक्त काळं पाती लहान. कसं वाटतंय आणि ताई?
बरं वाटतं.
स्वच्छ मस्त बघा, लाईटी लावल्यात, फॅन लावला आणि इकडची जरा ट्यूब ही झाली आहे. खूप छान वाटतंय, एकदम प्रसन्न वाटतंय. इकडचं पण सगळीकडचं घाण काढून झालंय. आजोबा आता आलेत वरती. एकदम स्वच्छ. कसं वाटतंय? मस्त. म्हणा मग विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, राम कृष्ण हरी. आणि ताई हातपाय तोंड धुवून हरिपाठ म्हणायला चला. कलावती आजी डोकं विचार जरा. हे दे पातील माझ्याकडं. विठ्ठल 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 विठ्ठल. कसं वाटलंय?
चांगलं चालू आहे.
स्वच्छ वाटायलंय का?
हा.
सगळं साफ केलंय आज सकाळपासून.
हा.
आजोबा आलेच नव्हते वरी, जेवल्यापासून खालीच गेले. आणि जा तोंड हातपाय धुवा, चहा पाठवते वरती.
हा, जसं की.
हा छान वाटतं असं. आज तर खूप मस्त वाटते वरती. आणि जुली पण इकडे आहे आणि इथं पण घाण होती, इथली पण सगळी घाण काढली मी, सगळी म्हणजे सगळी, काहीच ठेवलेलं नाहीये. मस्त वाटतं एकदम असं. आणि कुंभार मॅडम खाली येतात
दिगंबरा दिगंबरा,
आणि ताई आल्यात, आजोबांनी हातपाय तोंड धुतलेत. हा बसा आता सगळ्यांनी हरिपाठ म्हणा चला. आणि ताई म्हणतात तुम्ही सगळ्यांनी ऐकायचं.
श्री अ, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, सर्व सुखाचे या घर बाप रखुमा देवीवर. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, कर्कटावरी ठेवून या. तुळशी गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभणी विराजित. तुका म्हणे माझेची सर्व सुख, पाहीन श्री मुखावडीने. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेणे सुची धारी साहियला.
तर आता आणि ताई हरिपाठ म्हणतायत आणि खूप छान वाटते, मस्त वाटते.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
आणि रोज सकाळी संध्याकाळ आम्ही हरिपाठ म्हणतो, सकाळी साडेसहा सात वाजता आणि संध्याकाळी सहा वाजता.
असोनी संसार जीवे वेगू करी, वेदशास्त्र भारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा चौवेदी जाण साई शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती.
तर आता हरिपाठ झाला की मी चहा पाठवून देते वरती, चहा पितील. साडेसातला जेवण येईल वरती. चला.